तर नमस्कार, तर तुम्हाला माहितीच आहे की आम्ही नवीन ठिकाणी शिफ्ट झालो आहे. तर आज पहिलाच दिवस आहे. आजच मी गावावरून आले आहे. महिनाभर मी गावीच राहिले होते. तर आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं माझं घर जसं आहे तसं दाखवलं आहे, म्हणजे असंच सामान यांनी आणून टाकलेलं आहे. तर आता इथे मी आवरावर स्टार्ट केले. तर पहिलं काम महत्त्वाचं म्हणजे देवपूजा. तर कोणत्याही कामाची सुरुवात आपण देवाच्या पूजेनेच करतो, बाप्पाच्या आशीर्वादाने. तर नवीन घरात आली आहे म्हणजे पहिल्यांदा म्हटलं की आपण पूजा करूयात आणि देवारा आपला सगळा व्यवस्थित लावूयात. म्हणून मी आलेल्याच दिवशी पहिल्यांदा देवपूजा करून घेऊया म्हटलं. त्यासाठी मग सगळं सामान यांनी असंच टाकलं आहे. तर देवपूजेसाठी मी जागा तयार करते आधी पहिल्यांदा. तर येतानाच मी नाश्ता करून आले होते, त्यामुळे मग येऊन जेवण वगैरे काही करत बसले नाही आणि भूकसुद्धा लागलेली नव्हती आणि सामानसुद्धा नाही आहे सगळं जेवण वगैरे करायचं, कारण आजच मी आली आहे त्यामुळे. तर इथे रिकामी करून घेते जागा. तर ईशान्य कोपऱ्यामध्ये आपला देवारा असला पाहिजे वास्तुशास्त्रानुसार. तर किचनमध्ये ईशान्य कोपरा रिकामी नाही आहे, त्या ठिकाणी बेसिन आहे, त्यामुळे मग मी या तिसऱ्या रूममध्ये देवारा करायचं ठरवलं. तर हे सगळं आता काढून घेते मी. तर बाळसुद्धा मध्ये मध्ये लुडबुड करत असतोच, तर त्याला अजिबात आज झोप आलेली नाही आहे, तर तो असाच मध्ये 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 करत असतो, कोणतंच काम करत नाही, करू देत नाही. तर झोपवायचा मी खूप प्रयत्न केला त्याला, पण तो अजिबात झोपतच नाही आहे. त्यालासुद्धा सगळं नवीन नवीन दिसतंय, त्यामुळे तो मध्ये मध्ये लुडबुड करतच आहे. तर सगळं मी लोटून घेते आधी व्यवस्थित. तर हा मी करतो मी करतो सगळं कोणतंही काम करताना ना हा माझं काम करायला येतोच, मी करतो म्हणून. तर आता सगळं क्लीन करून घेते आधी पूर्ण स्वच्छ हा कोपरा, ही जागा, आणि आता क्लीन करून घेते आणि पुसूनसुद्धा घेते व्यवस्थित. देवपूजा झाली की किती मस्त प्रसन्न वाटतं आणि घरामध्ये सुद्धा एक वेगळी पॉझिटिव्ह एनर्जी येते. त्यामुळे म्हटलं की आधी आपण देवपूजाच करूयात, नवीन घरामध्ये पहिलाच दिवस आहे त्यामुळे. तर हे सगळं मी पुसून घेतलं आणि देवपूजेला महिनाभर देवपूजा केलेलीच नाही आहे, कारण मी गावीच होते पूर्ण एक महिना. तर दुसऱ्या ठिकाणी सगळं सामान होतं एका दुसऱ्या रूममध्ये, तर तिथून मिस्टरांनी सगळं शिफ्ट केलं इथे आणि असंच रचून ठेवलं आहे, व्यवस्थित लावलेलं नाही आहे. तर मला खूप कामं आहेत आता. तर पहिल्यांदा मी देवपूजा करून घेते. सगळे देवारे घासून घेतले आणि मस्त असे चकाचक पुसून देवपूजा मस्तपैकी करत आहे.
तर इथे कुलदेवतेचा नारळ आहे, तो मस्त त्यातून त्याला उगवलं होता, पण महिनाभर पूजा नसल्यामुळे ते सुद्धा कोमेजून गेलेलं आहे. तर आता व्यवस्थित होईल ते. तर मस्त अशी देवपूजा माझी झालेली आहे आणि इतकी पॉझिटिव्ह वाटते, पॉझिटिव्ह एनर्जी आलेली आहे. तर खूप छान आणि प्रसन्न वाटते घरामध्ये. तर मस्त अशी पूजा झालेली आहे, महत्त्वाचं काम म्हणजे आणि माझं आवडतं काम. तर त्यानंतर मग जेवण वगैरे करायचं होतं, तेवढीच भांडी मी घासून घेतली. आणि आता हा सकाळचा व्हिडिओ आहे. तर सकाळचे 5 वाजलेत, 5 वाजता मी उठले लवकर आणि म्हटलं की आधी भांडी घासून घेऊयात. तर आज मी kitchen cleaning करणार आहे पूर्ण. तर पूर्ण सगळी भांडी घासायची आहेत मला, कारण महिनाभर असेच पडलेले होते आणि सगळी धूळ, त्यामुळे सगळी भांडी मी घासायला काढली आहेत पहिल्यांदा. तर 5 वाजले आहेत आणि सुरुवात केली आहे मी भांडी घासायला. तर आज खूपच काम आहे, भयानक काम आहे, सगळं आवरायचं आहे, सगळा पसारा नीट लावायचा आहे. आणि कालच गावावरून आल्यामुळे बॅगा घेऊन माझा हात इतका दुखत होता, तर अक्षरशः माझा हात हलत नव्हता. तर स्प्रे मारला आणि कामाला लागले. उठून आधी चहा घेतला आणि मस्त आता फ्रेश होऊन कामाला लागले आहे मी. तर इतकं पेन होतं आहे माझ्या हातामध्ये, कारण का बॅग उचलून कोणीच नव्हतं बॅग उचलायला, माझी बहीण आणि मीच दोघीच आलो आहे. तर मिस्टरांना पण सुट्टी मिळाली नाही, त्यामुळे मग बसमधून इतका लांबचा प्रवास आणि ती बॅगा, 2 बॅगा होत्या, इतक्या जड होत्या आणि खूपच त्रास झाला. आणि आल्या आल्या ही सगळी कामं होती. तर म्हटलं की आधी भांड्यांपासून सुरुवात करूया. रात्री मी तेवढीच भांडी घासून घेतली होती जेवणापुरती आणि जेवण बनवलं. तर आता ही सगळी भांडी मी घासून घेते. तर एक पिशवी मी उघडलेलीच नाही आहे, तर त्या 2-3 पिशव्या होत्या त्यामधलीच भांडी मी काढलेत आणि म्हटलं की सगळी आता घासून घ्यायची. तर एक पिशवी अशीच ठेवलेली आहे मी, ती नंतर घासेन. तर खूपच भांडी पण घाण झालेली होती घेऊन येताना वगैरे, आणि महिनाभर अशीच पॅक बंद असल्यामुळे पण सगळी धूळ वगैरे साचलेली होती. तर मला जवळजवळ 2 तास लागले एवढी भांडी घासायला. तर अशी घासून झालेली आहेत, तीन बुट्ट्या भरलेल्या आहेत. तर म्हटलं की आता ही निथळून जाऊ देत, नंतर आपण लावायचं बघूया कुठे लावायचं ते. त्यानंतर मग सगळं आवरलं, बाळ पण उठला होता. मला जवळजवळ 8 वाजले होते सगळी भांडी घासून आवरायला. त्यानंतर सगळं आंघोळ वगैरे सगळं आवरलं बाळाचंसुद्धा आणि जेवण वगैरे बनवलं, जेवण केलं आणि मग पुढच्या कामाला लागले. तर मला किचन सगळं क्लीन करायचं होतं, खूपच घाण होतं. तर तेवढंच मी रात्री जेवणापुरतं पुसून घेतलं होतं कापडाने आणि आता डीप क्लिनिंग करायचं होतं. वरती टाईल्सवर सुद्धा थोडे थोडे हे उडले होते, घाण उडलं होतं. त्यामुळे मग आता म्हटलं की आपण सगळं स्वच्छ घासून काढूयात आणि सगळं क्लीन असलं की कामसुद्धा करायला मजा येते. त्यामुळे पसारा लावण्यासोबत क्लिनिंगचंसुद्धा काम माझं चालूच होतं, कारण का त्यांनी क्लीन करून दिलं होतं पण व्यवस्थित क्लीन नव्हतं केलेलं. त्यामुळे म्हटलं की आपण व्यवस्थित सगळं घासून घेऊयात. तर आधी सगळं पाणी मारून घेतलं आणि एका स्प्रे बॉटलमध्ये मी वॉशिंग पावडर टाकून सगळं पूर्ण स्प्रे करून घेतलं पहिल्यांदा आणि त्यानंतर शेगडी वगैरे घासून घेतली आणि पूर्ण किशीने सगळं स्टाईल्स वगैरे घासून घेतल्या आणि स्वच्छ पाण्याने सगळं धुवून घेतलं व्यवस्थित आणि शेगडीसुद्धा सगळी क्लीन करून घेतली मस्त चकाचक अशी. तर हे सगळं आवरेपर्यंत मला 2 वाजून गेलेले होते. सगळं घरातलं म्हणजे आधी मी जेवण वगैरे बनवलं, त्यानंतर भांडी जेवणाची, कपडे वगैरे सगळं आवरलं, बाळाचं आवरलं. बाळ आता झोपला आहे, तोपर्यंत म्हटलं की आता आपण सगळं क्लीन करूया. तुम्ही बघू शकता मी सगळ्या स्टाईल्स वगैरे घासून चकाचक केलेले आहेत. बेसिनमध्ये हे आधीपासूनच काळे डाग होते, ते अजिबात जात नाही आहेत, त्यामुळे मी थोडंसं घासलं, बघितलं पण जातच नाही आहेत. आता याच्यानंतर हे खालचं सगळं मला आवरायचं आहे, कारण का मिस्टरांनी असंच सगळे डबे टाकलेले आहेत कप्प्यामध्ये. तर काय काय आहे वगैरे सगळं बघून मला डबे पण घासायचे आहेत. तर हे सगळे काढून घेते आधी मी आणि त्यातलं साहित्य बघते, चांगलं वगैरे असले तर ठेवायचं, नाही तर मग जे खराब वगैरे झालं असेल ते टाकून द्यायला पाहिजे मला, कारण का महिनाभर असंच पडून होतं हे. तर मी इथलंसुद्धा सगळं घासून पुसून क्लीन करून घेतलं. इथेसुद्धा खूप धूळ होती. तर आता म्हटलं की तोपर्यंत 3-4 वाजले, मिस्टर पण आले. त्यानंतर थोडंसं बाहेर जायला लागलं मला, सगळं काम तसंच ठेवून. तर बाहेरून येईपर्यंत 5 वाजले. सगळी कामं माझी अर्धवट तशीच राहिली. आणि सकाळी काय झालं होतं की मी सगळा स्वयंपाक केला होता, पण महिनाभर ते पीठ तसंच होतं आणि त्याच्या भाकरी एकदम कडू कडू लागत होत्या. त्यामुळे कसं भात आणि आमटीच दोघींनी खाल्ली आणि त्यामुळं आत्ता खूपच भूक लागली होती, अजिबात काम करू वाटत नव्हतं. त्यामुळे मग मी पोहे बनवले. जे अवेलेबल साहित्य आहे त्यामध्येच, मिरची वगैरे काहीच नव्हतं, तर असंच मी बनवलं आणि खाल्लं. आधी पेटपूजा करून घेतली आणि पोहे वगैरे खाऊन परत लागले कामाला. आणि जे मी भरण्या वगैरे रिकामी केलेल्या होत्या त्या म्हटलं आता घासून घेऊयात. सकाळी भांडी सगळी घासली होती, तर हे आज लवकर होणार होतं, पण मला बाहेर जावं लागलं, त्यामुळे मग हे माझं अर्धवटच काम राहिलं. तर हे सगळ्या मी भरण्या घासून घेते. तर मी सगळ्या भरण्या घासून निथळत ठेवल्या एका बुट्टीमध्ये. त्यानंतर सगळा स्वयंपाक आवरला, जेवले, बाळाला जेवायला दिलं आणि म्हटलं की आता आपण भांडी लावून घेऊयात. तर इथे त्यांनी कपाट दिलेलं आहे कडापांचं, तर ते सुद्धा घाण झालेलं होतं. मिस्टरांनी असेच डबे आणून तिथे रचून ठेवलेले होते सगळे, ते काढते मी आता आणि हे सगळं घासून घेते. कपाट खूपच चिकट चिकट झालं होतं, सगळं झाडून व्यवस्थित. आणि त्यावरती काही काही सांडलं होतं, म्हणजे आधीची लोकं जी राहिली आहेत त्यांनी तसंच ठेवलं होतं घाण सगळं. तर हे मी आधीच झाडून घेते पूर्ण आणि आता साबणाच्या पाण्याने जरा घासून घेते काथ्याने, म्हणजे सगळे चिकट चिकट डाग जातील. आणि मग नंतर चांगल्या पाण्याने धुवून स्वच्छ कापडाने पुसून घेते. तर बाळ तिथे खेळत होता माझ्या बहिणीबरोबर, तोपर्यंत म्हटलं की हे सगळं आवरावं. खूपच कंटाळा आलेला होता आणि हात दुखायचा तर थांबत नव्हता, पण माझ्याकडे काहीच ऑप्शन नव्हता, कारण का अजून खूप कामं बाकी आहेत, सगळं आवरायचं आहे, सगळा पसारा लावायचा आहे. तर मी किचनपासून सुरुवात केली. तर अशीच भांडी मला काही सुचतच नव्हतं कुठं काय काय लावू, तर मी जसं वाटेल तसं लावत गेले. म्हटलं नंतर बघूयात व्यवस्थित लावायचं कसं ते. आणि थोडी भांडी घासायची आहेत ती मी तशीच ठेवली आहेत, 2 पिशव्या, तर थोडीशीच घासली आहेत आणि अशीच लावून घेते मी जसं मनाला वाटेल तसं. नंतर म्हटलं की व्यवस्थित लावूया, कारण का अजिबात स्टॅमिना उरलेला नव्हता आणि सगळं म्हटलं असंच निथळून पण गेले तर लावून घेऊयात. अजून डबे वगैरे सगळं तसंच पडलेलं होतं, तुम्ही बघू शकता कसा पगाळा अजून पडलेला आहे. तर हा मला सगळं आवरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी सगळी भांडी लावून घेतलेत. इथला पगाळा सगळा आवरला. अजून हे डबे वगैरे घासायचे आहेत ते उद्या बघेन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला प्लीज प्लीज लाईक करा. तर भेटूया आपण एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज एक लाईक करा. तर आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.